Thane महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता सर्वच राजकीय पक्षांनी जनतेचे प्रश्न पालिका स्तरावरती सोडवण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृह येथे जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. आज शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार डॉ.जितेंद्र आव्हाड यांच्याकडून जनसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिका मुख्यालयाच्या परिसरामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते आले होते. सदर कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनता दरबारानंतर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि याबाबतची अधिक माहिती दिली.
असं आहे की लोकांची निवेदनं येत आहेत, तुम्ही बघताय गर्दी आहे आणि त्रस्त आहेत लोक, मनमानी कारभाराला त्रस्त आहेत. आता ह्या बाजूला आकाबाई बसले आहेत, ह्या गेल्या 60 वर्ष एका जागेवरती राहत आहेत. 60 वर्ष या दलित समाजाच्या आहेत, मागासवर्गीय आहेत. त्यांना हाताला धरून त्यांच्यावरती हल्ला करून त्यांना फुटपाथवर आणून सोडलं आहे. आता मला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी बी बोलवलेलं, ती जागा त्यांची आहे, त्यांची घर आकारणी देखील केलेली आहे. हा निकाल आहे, हा महानगरपालिकेच्या सहीचा निकाल आहे. पोलीस त्यांची बाजूही ऐकून घ्यायला तयार नाही. म्हणजे पोलिसांच्या मदतीने जर अशी घरं खाली करण्याची आणि जागा ताब्यात घेण्याची जर कामं होणार असतील तर लोकांनी जायचं कोणाकडे? म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखणारी यंत्रणा जर कायदा आणि सुव्यवस्था मोडण्यासाठी मदत करत असेल तर लोकांनी काय करायचं? आणि हा प्रकार अतिशय मोक्याची जागा ही आहे. या बाईंची जागा, तुम्ही वाटल्यास पत्रकारांना माझं विनंती आहे की त्यांच्याबरोबर जा, कागदपत्र त्यांची आहेत, घर त्यांचं आहे, घर तिथे राहतात. एक दलित समाजाच्या स्त्रीवरती हल्ला होतो, पोलीस नोंद घेत नाहीत. ही क्लिअर कट केस आहे ॲट्रॉसिटीची. आणि कायदा हातात घेणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी दाखल होते आणि कायद्याची बूज न राखणाऱ्यांवर पण ॲट्रॉसिटी दाखल होते. म्हणजे जे पोलीस यांना सहकार्य करत नाहीत त्यांच्यावरही ॲट्रॉसिटी दाखल होते. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की अशा म्हाताऱ्या कोताऱ्या बायकांवर जर आपल्या राज्यामध्ये हल्ले होणार असतील तर पुरोगामी महाराष्ट्र, शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठे आहे? तो महाराष्ट्र हा शोधावा लागेल आता. आणि हे प्रकार ठाण्यामध्ये वाढीला लागले जमीन बळकावण्याचे. येऊरमध्ये आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, काही कारवाई नाही. म्हणजे असं जर होणार असेल आणि पोलीस शांतपणाने बसून जर फक्त डोळ्यावरती गॉगल लावून फिरणार असतील, गॉगलमधनं दिसतं पण ह्यांच्या गॉगलमधनं ह्यांना काय दिसतं ते आम्हाला कळत नाही आहे. आणि ह्या आम्ही आरोप नाही करत आहे, ते बाई आज सकाळी जनता दरबारात आल्या, ह्याच्या आधीच मला त्या भेटून गेल्या होत्या. पण जर न्यायच मिळत नसेल तर आम्हाला उद्या जाऊन जमिनीवर जाऊन त्यांना ताबा द्यावा लागेल. तिथे आदिल पठाण नावाचा गुंड ताबा घरून बसला आहे, तिथे त्याची गुंड बसलेले आहेत. हे कोणाच्या संरक्षणाखाली आहे? कोण ह्यांना मदत करतो? आम्हाला कोणाचंही नाव घ्यायचं नाही आहे, सगळी नावं मला माहिती आहेत. हा कोण आदिल पठाण आहे तो पण मला माहिती आहे. असे आदिल पठाणने फटाण जाऊ दे, माझ्या भाषेत बोलत नाही मी. हे असे आम्ही नाही घाबरत या आदिल पठाण फटाणला. उद्या हे 2-4 दिवसात पोलिसांनी काय तो निर्णय घ्यावा, नाही तर त्या जमिनीचा ताबा या आजीला आम्ही देण्याचं काम करू. जे व्हायचं ते होईल. की क्लस्टर मानपाड्याची लोकं आली होती, मानपाड्याच्या पुढची लोकं आली होती. क्लस्टरची जोर जबरदस्ती का केली जाते? शासनाने योजना आणावी, पण योजनेमध्ये ती तुम्ही घ्याच, ही जबरदस्ती घराच्या बाबतीत शासन करू शकत नाही. आत्तापर्यंत कुठली क्लस्टर योजना यशस्वी झाली? मुख्यमंत्री होते म्हणून थोडीफार प्रमाणात वागळे इस्टेटमध्ये बिल्डिंग उभा राहिले, मुख्यमंत्री होते, पण बाकी ठाण्यात कुठली योजना यशस्वी झाली? आणि 60-60, 70-70, 80-80 एकरची घरं तुम्ही एखाद्या बिल्डरच्या घशात घालता आणि त्याला सांगता तू मालक हा, आता तू कर. अरे तो कसा करणार? आणि ही जुनी घरं आहेत. आता मानपाड्यामध्ये ही घरं 50-50, 60-60, 70-70 वर्ष जुनी घरं आहेत. ती मोठी घरं आहेत. ती मोठी घरं देऊन ती लहान घरं का घेतील लोक? का घ्यायची? म्हणजे ह्याच्या मागे पैसे हा एकमेव उद्देश आहे, पैसे कमवणे. माझं म्हणणं आहे की घर माझं, मालक मी, मला कसं डेव्हलप करायचं ते मी करीन ना. आम्ही एकत्रित विकास करायचा, कसा करायचा आम्ही ठरवू. तुम्ही सांगणार की तुम्ही अशा पद्धतीने पुढे जा, म्हणजे तुमचे कसे खिसे भरणार याचा तुमचा जो प्लॅन आहे तो या नागरिकांनी स्वीकारायचा. नागरिकांनी कशासाठी स्वीकारायचा? नागरिकांनी खुलेआम जर विरोध केला, लोकशाहीमध्ये नागरिकांना महत्त्व आहे ना. आज मानपाड्यामध्ये 100पैकी 80% लोक हे क्लस्टरच्या विरोधात आहेत. तुम्ही कशाला त्यांच्या आज ठाण्यातल्या सगळ्या SRA योजना बंद केल्या आहेत. मी आता कोणाचं नाव घेत नाही इथे, कारण का परत SRAवाले त्यांना बोलवणार आणि त्यांची योजनाच बाद करून टाक. आता SRA हे गरीब झोपडपट्टीवासियांचं घर स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेली यंत्रणा आहे. आता ती यंत्रणा ठप्प करून त्या झोपडपट्टीवासियांना तुम्ही क्लस्टरमध्ये सामील व्हा, म्हणजे 100 एकरामध्ये तुम्ही या. अरे क्लस्टर SRA फटाफट पूर्ण होते. 400 जणांच्या झोपड्या असतील तर ते 400 जणांच्या झोपड्या पाडून तिथे इमारती उभ्या राहू शकतात. त्यांची घरं, झोपडपट्टीवासियांना काय असतं तर मला एक घर मिळेल बाबा, स्वतःच्या मालकीचं जरा चांगलं घर मिळतं म्हणून लोक SRAमध्ये जातात. ती SRA योजना ठाण्यामध्ये बंद करून तुम्ही क्लस्टरचा गुळ लावून ठेवला आहे आणि तो गोळ इथे दिसतोय, लोक बघतायत, जीप काय लागत नाही, बंद करा नाही, कशाला पाहिजे? आणि शासन बांधेल. अरे शासनाचं काम आहे का? तुमच्याकडे शासन चालवण्यासाठी पैसे नाहीत. त्या लाडक्या बहिणीला आश्वासन देऊन तुमच्याकडे पैसे नाहीत, तर त्या लाडक्या बहिणीला देण्यासाठी कुठली घरं बांधणार आहात तुम्ही? कशाला खोटं नाटं लोक जनतेला सांगता? सरकार म्हणून सरकार चालवा ना, हे नको ते धंदे करता कशाला?